नवरोबा आठवड्याचा बाजार करून आले आणि पिशवी उघडून बघताच मला त्यामध्ये वरती मस्त असे ताजे टवटवीत काटेरी वांगे दिसले. वांगे दिसताच नवरोबाला म्हटलं, आज मस्त खारं वांगं बनवते. नवरोबा म्हणाले, चुलीवर बनवतेस? म्हटलं हो. मग पाट्यावरच्या वाटणातलं बनव म्हणजे आणखीनच चव वाढेल. म्हटलं ठीक आहे, बनवते. सुरुवातीला आणलेल्या वांग्यांचे देठ कापून घेतले, त्यावरचे काटे साफ करून घेतले आणि मधोमध कापून घेतले व ते पाण्यात घातले. नंतर इकडे वाटणाची तयारी केली. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे थोडेसे पाट्यावरती जाडसर वाटून घेतले. सोबतच हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि किसलेलं सुकं खोबरं हे वाटून घेतलं आणि दोन्ही छान एकत्र मिक्स करून त्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ आणि तेल घालून हे पुन्हा एकत्र केलं आणि वांग्यामध्ये छान भरून घेतलं. नंतर कढईमध्ये तेल घालून मोहरी घातली, त्यामध्ये भरलेले वांगे घातले आणि थोडीशी हळद घालून हे छान परतून घेतलं. सोबतच उरलेलं वाटण घातलं, त्यामध्ये गरजेनुसार पाणी घातलं आणि झाकण ठेवून वांगी शिजवून घेतली. नंतर त्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घातली आणि नवरोबाला मस्त पोळीसोबत खायला दिलं. तर तुम्ही पण असं खारं वांगं बनवून खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.